Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदी असाल, सुखी असाल आणि विशेष म्हणजे सध्या नवरात्र आहे, तर सर्वजण तुम्ही दांड्याचा आनंद तर घेतच असाल. तर चला, आपण तर दांड्या, नवरात्री, गरबा वगैरे सगळं काही करून आनंद तर घेतोच, पण लहान मुलांसाठी पण आनंदाची गोष्ट म्हणजे ती असते की त्यांच्यासोबतही असे छोटे मोठे सण जे आहेत तर ते साजरे करणं. आणि आज त्रिशाच्या स्कूलमध्येही हा सण जो आहे तर तो होणार होता. कन्यापूजनाचा प्रोग्राम त्यांच्या स्कूलमध्ये अरेंज केला होता. जे डेकोरेशन होतं, ज्या नवदुर्गा बनल्या होत्या, नऊ देवीज बनल्या होत्या, इतकं सुंदर अरेंजमेंट होती की ती खूपच आवडली. आणि असे जे विशेष आपली संस्कृती असते तर ती लहान मुलांना कळणं गरजेचं असतं आणि जेव्हा ते स्कूलमध्ये होतात ना तर तेव्हा ते त्यांच्या जास्त लक्षात राहतं ॲज कम्पेअर टू जर आपण घरी त्यांना काही सांगितलं तर त्यांच्या ते एवढं काही लक्षात बसत नाही, पण तीच गोष्ट स्कूलमध्ये झाली ना तर त्यांना व्यवस्थित छान अशी त्यांच्या डोक्यामध्ये बसते. आणि आज त्रिशाच्या स्कूलमध्येही कन्यापूजनाचा प्रोग्राम होता. छोटासा प्रोग्राम होता पण खूप सुंदर झाला. आणि हा नवरात्रीचा सण जो आहे ना तर तो चांगल्या विजयाचं प्रतीक मानलं जातं आणि देवी दुर्गेने महिषासूर राक्षसाचा वध केलेला होता, त्यामुळे नवरात्रीचा सण जो आहे तर तो आपण सेलिब्रेट करत असतो. धार्मिक आणि आध्यात्मिक असंच भरपूर महत्त्व याच्या मागे आहे. देवाची पूजा, विजयाचे प्रतीक, आध्यात्मिक कार्य, घटस्थापना, त्याचबरोबर सांस्कृतिक आणि सामाजिक महत्त्व पण भरपूर आहे. गरबा आणि दांडिया समुदायाला एकत्र येणे म्हणजेच सर्वजण एकत्रित येतात, या गोष्टीचा आनंद घेतात. विशेष म्हणजे कन्यांची पूजा केली जाते, म्हणजेच देवी दुर्गेचं प्रतीक म्हणून आपण छोट छोट्या कन्यांचं पूजन करत असतो आणि स्कूलमध्येही छोट छोट्या कन्यांचं पूजन केलं. प्रत्येक पॅरेंट्सला बोलवलं होतं आपापल्या कन्येचं पूजन करण्यासाठी. सोबतच ज्या नवदुर्गा बनल्या होत्या त्यांचंही पूजन करायचं होतं. आणि फर्स्ट टाईम त्रिशाच्या स्कूलमध्ये असा काही प्रोग्राम झाला. ती आधी दुसऱ्या स्कूलमध्ये होती, तिथेही होता, but not like this. But आणि यावर्षी जो प्रोग्राम झाला ना तर तो मला फार जास्त आवडला आणि आता तिला समजतं पण. आणि यावर्षी जर ती जरा तिला एक्स्ट्रा समजायला लागले. इथे बघा पिल्लू जे आहे ना तर इथं त्रिशाची पूजा करत होते, तर पिल्लूला असं वाटत होतं की माझीही पूजा करा, त्यामुळे त्रिशाची पूजा केली, सोबतच पिल्लूचीही पूजा केली. प्रोग्राम झाल्यानंतर त्रिशा गेली तिच्या क्लासमध्ये आणि पिल्लू बघा तो पण तिच्या मागे स्कूलमध्ये इकडे तिकडे पळत होता. आणि आज त्याला स्कूलमध्ये पाहून ना मला एक गोष्ट कम्प्लिटली समजली की तो स्कूलमध्ये जाण्यासाठी मला तर जास्त परेशान करणार नाही. मात्र हा परेशानी या मला या गोष्टीची होणार आहे की तो खूप जास्त खोड्या करणार आहे स्कूलमधून आणि रोज एक तरी कंप्लेन मला त्याची शंभर टक्के भेटणारच आहे. असं चला, आता पूजन वगैरे तर झालं, आता इथनं जाऊन आम्हाला जायचं आहे डायरेक्ट shoppingसाठी, कारण दोन दिवसानंतर दसरा आहे. त्रिशा, पिल्लू, त्रिशाचे पप्पा सगळ्यांची शॉपिंग राहिलेली, त्यामुळे आता आम्ही आलेलो आहे shoppingसाठी.
आहे म्हणजे आज नवरात्रीचा आठवा दिवस आहे, काल सातवा होता आणि काल सातवा होता तर प्रत्येक मंदिरमध्ये खूप जास्त गर्दी होती. कडकण्या वगैरे मीही केल्या होत्या काल, देवीला कडकण्या वगैरे घेऊन गेले. आणि आज ना प्रत्येक ठिकाणी म्हणजे घरोघरी म्हणलं तरीही चालेल कन्यापूजन आहे. मलाही आज करायचं होतं पण कन्या काही मला आज सापडतच नाही आहेत, सो त्यामुळे मग आज कन्यापूजन म्हटलं ठीक आहे आज सगळे करतील, आपण उद्या करूयात, म्हणजे सगळ्या कन्या फ्री असतील. त्यामुळे मग मी कन्यापूजन उद्या करणार आहे. सकाळी त्रिशाच्या स्कूलमध्ये कन्यापूजन झालं आणि स्कूलमधनं आल्यानंतर लगेचच आम्ही शॉपिंगसाठी गेलो, कारण परवा दसरा आहे. त्रिशाला ड्रेस घ्यायचा होता, परत तिच्या पप्पांना, परत श्रीचं पण राहिलं होतं, तिघांचं आज करून टाकलं. स्कूलमध्ये आल्या आल्या आधी आम्ही तिघांना तिघांचे ड्रेस घेण्यासाठी गेलो आणि तिघांनाही सेम ॲज it is असा कुर्ता घेतला आहे आणि कलर मी काय आताच सांगणार नाही, दसऱ्याच्या दिवशी तुम्ही बघा. तिघांचाही एकदम सेम असा कुर्ता तिघांनाही शिवलेला आहे. आणि माझी shopping तर आता राहिली आहे, तर माझी आता उद्याच्या दिवसात होऊन जाईल. जास्त मी काही दसऱ्याला म्हणजे घेणार तर नाही आहे, साडी वगैरे घेणार नाही आहे मी, पण तरीही थोडीफार shopping असते. मेकअप मेकअपचे प्रोडक्ट्स वगैरे काहीतरी घ्यायचं आहे, कारण आपल्या लेडीजला तेवढंच लागतं मेकअपचे प्रोडक्ट्स. मेकअप करा, हे करा, ते करा, ते आपल्याला लागतंच. आणि तेच थोडंसं घ्यायचं आहे मला, त्यामुळे मग माझं जे आहे तर ते उद्या एक दिवसामध्ये होऊन जाईल. आणि आता संध्याकाळच्या वेळी ना माझ्या सासूबाई ओम शांती सेंटरवरती रोज जात असतात सकाळी मेडिटेशनसाठी, तर त्यांना ना आज बनायचं आहे, देवी बनायचं आहे त्यांना आणि त्यांचा मेकअप जो आहे तर तो मीच करणार आहे. म्हणजे ओम शांती सेंटरवरती पण आज कन्यापूजन आहे आणि तिथे नऊ लेडीज ज्या आहेत तर त्या देवी बनणार आहेत. त्यामध्ये एक माझ्या सासूबाईंचा पण एक नंबर आहे, त्या पण देवी बनणार आहेत. आणि स्पेशल थिंग म्हणजे त्यांचा मेकअप मी करणार आहे. आणि माहिती नाही का कशामुळे, पण त्यांना ना पार्लरपेक्षा मी केलेला मेकअप ना खरंच खूप जास्त आवडतो. मग तो मेकअप मी स्वतःचा केलेला असो किंवा मग दुसऱ्यांचा केलेला असो. आणि जेव्हा त्यांना कळलं की त्यांना देवी बनायचं आहे, एक पार्ट जो आहे देवीचा तो त्यांना दिला आहे, <coughs> सॉरी, तो पार्ट जो आहे तर तो त्यांना दिला आहे. त्या आधी मला बोलल्या की मला देवी बनायचे पण मी काही पार्लरमध्ये जाणार नाही, तू काहीही कर पण माझा मेकअप तूच करून दे. आणि असंही माझ्याकडे सर्व प्रोडक्ट्स वगैरे आहे आणि मी तुमच्यासोबत याच्या आधी व्हिडिओ पण शेअर केला होता मी मेकअपचा, ज्याच्यामध्ये प्रोडक्ट्स लिंक्स पण तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत, तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन पाहू शकता. आणि सो चला मग आता मला त्यांचा मेकअप तर करायचा आहे तीन वाजता आणि त्यांना बनवायचं स्पेशली देवी. सो माझ्यासाठी पण एक चॅलेंजिंग असणार आहे की मी फर्स्ट टाईम असा मेकअप ओव्हर करणार आहे, जो की म्हणजे चांगला झालाच पाहिजे. मी माझा हंड्रेड पर्सेंट तिथं देणार आहे. आणि दुपारचे आता दोन वाजलेले आहेत, पिल्लू झोपलेला आहे, त्रिशा पण झोपलेली आहे, घरातली सगळी कामं झाली आणि सध्या माझा वर्कलोड खूप जास्त कमी आहे, तुम्हाला माहितीच आहे. स्वयंपाकाला सकाळच्या मावशी लावलेल्या आहेत, त्यामुळे जास्त वर्कलोड तर काही सध्या नाही आहे. आणि आता दोन वाजले तर म्हटलं चला आपण पण थोडासा आराम करूयात. आणि दुपारच्या वेळेस जेव्हा त्रिशा झोपते, पिल्लू झोपतो ना, तर तेव्हा माझा वेळ जातो तो म्हणजे व्हिडिओ एडिटिंग करणं किंवा मग अपलोडिंग करणं, टायमर लावून ठेवणं वगैरे, त्याच्यामध्ये वेळ जातो. पण आत्ता माझ्याकडे व्हिडिओ एडिट करण्यासाठी काहीच नाही आहे, कारण तीन दिवस मी काहीच शूट केलं नाही, कारण माझे ट्रायपॉडचे ना चार तुकडे झाले. तुम्ही पाहिलं असेल I think एका व्हिडिओमध्ये मी शेअर पण केलं होतं. त्रिशाने तो ट्रायपॉड घेतला आणि ती खेळत होती आणि खेळता खेळता तिने एक नाही दोन नाही तर चक्क त्याचे चार तुकडे करून टाकले. त्यामुळे तीन दिवस काही शूट केलं नाही, फक्त शॉर्ट्स वगैरे शूट केले होते जे मी रोज अपलोड करत असते. लाँग व्हिडिओ काही शेअर केला नव्हता, पण म्हटलं चला आज हाताने फोन पकडून का होईना आज मला काही झालं तरी शूट करायचे, कारण आईंचा मला मेकअपही करायचा होता आणि जेव्हा असं स्पेशल वगैरे काही असतं तेव्हा मग शूट करायला फार आवडतं. तुम्ही बघा किंवा नका बघू, पण मला मग माझ्या मेमरीज क्रिएट करायला आवडतात. ते ॲज माझ्या मेमरीज म्हणून मी ते व्हिडिओ शूट करूयात म्हटलं आणि आज काही झालं तरी मला करायचाच आहे, त्यामुळे आज करते. आणि चला आता जरा वेळ आराम करते, कारण तीन वाजता करायचा आहे आईंचा मेकअप. इथे ना आईचा मेकअप वगैरे सगळं झाला होता. हातावरती कुंकूंनी त्यांना छान अशी डिझाईन पण काढून दिली, जशी देवीच्या हातावर असते त्या पद्धतीने. आणि तुम्ही ब्लॉगमध्ये ऑब्झर्व केलंच असेल की जरा शूट जे आहे तर ते थोडंसं वाकडं क्रॉसमध्ये असं होत आहे, कारण त्रिशाने ना माझा ट्रायपॉड तोडला. याच्या आधी पण ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल की त्याचा फक्त एक तुकडा तिने तोडला होता, पण आता खरं सांगू ना एक नाही तर चक्क चार तुकडे तिने केलेले आहेत. पिल्लू आणि त्रिशा दोघांनी मिळून माझा ट्रायपॉडचा आहे ना म्हणजे पूर्ण बिनकामी झाला आहे, तो अख्खा तोडून टाकला. सो त्यामुळे मग हातातच कॅमेरा घेते किंवा मग त्रिशा मेन माझी कॅमेरामॅन जी आहे ना सध्याची ती म्हणजे त्रिशा. असं चला आज ना उद्या त्रिशाच्या पप्पांना भांडून नवीन ट्रायपॉड तर मी घेणारच आहे, कारण ते माझ्यासाठी गरजेचं आहे. आईचा मेकअप वगैरे झाला आणि आता आम्ही आलो ओम शांती सेंटरवरती, तपस्या भवन येथे. माझ्या सासू ज्या आहेत तर त्या इथे येत असतात आणि मेडिटेशन मुरली वगैरे त्यांचं ओम शांतीचं त्या करत असतात. आणि आज प्रोग्राम होता त्यामुळे आम्हीही आलो होतो. आणि मेकअप तर तुम्ही आईंचा पाहिलाच आहे, तर कसा झाला मला नक्की कमेंट करून सांगा. बरं मी प्रोग्रामसाठी तर आले, पण आता ह्या खोड्या पाहून तुम्हाला चांगलं समजलंच असेल की त्याने मला तिथे एक मिनिटसुद्धा त्या प्रोग्रामच्या हॉलमध्ये बसू दिलं नाही. पूर्ण हॉल, पूर्ण सेंटर, पूर्ण बंगलो जे आहे तर तो आम्ही दोघांनी फिरून काढला, त्याच्यामुळे मलाही तो फिरायला भेटला. पाहून व्हिडिओ तुम्हाला समजतच असेल. इकडे नाही तर तिकडे हॉलचा प्रत्येक एक ना एक कोपरा मला त्याच्या मागे मागे फिरत जावं लागलं, कारण हॉल जिथे प्रोग्राम होता तिथं तर त्याने काही मला बसूच दिलं नाही. बरं असा होता माझा आजचा दिवस. दिवसाची सुरुवात तर त्रिशाच्या कन्येच्या छानशा पूजेने झाली आणि संध्याकाळ तर तुम्ही बघताच आहे पिल्लूच्या या खोड्यांनी माझी झाली. बरं चला आता नवीन असाल तर चॅनल आधी सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आपण भेटूच अशाच एका छान पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.